शेतकरी मित्रांनो नमस्कार. डाळिंब शेतीच्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी Sushant Surve आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचे बाग जे आहे हे आता ताण कालावधीमध्ये आहे. ज्यांना आंबे बहार धरायचा आहे अशा बऱ्याच शेतकऱ्यांचे बाग जे आहे हे सध्या स्ट्रेस पिरियडमध्ये आहे. काही बागांना ताण व्यवस्थित बसलेला आहे, काही बागांना ताण जो आहे हा बसत आहे. शेतकऱ्यांची विश्रांती काळातील स्प्रे देखील चालू आहे. तर मग अशा वेळेस जर एखादा अवकाळी पाऊस जर झाला तर मग जे आहे पानगळ घेतली पाहिजे की नाही घेतली पाहिजे, असे अनेक प्रश्न जे आहे, म्हणजे बाग लीक होण्याची शक्यता आहे की नाही, असे प्रश्न जे आहे शेतकऱ्यांच्या मनामध्ये येत असतात. तर मग कोणत्या शेतकऱ्यांनी बागेची पानगळ घेतली पाहिजे, कोणते शेतकरी जे आहे पानगळ घ्यायचे थांबू शकतात, तर याविषयीची माहिती देण्यासाठी जो आहे आपण आजचा व्हिडीओ बनवलेला आहे. म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की पाऊस झाला म्हणजे लगेच पानगळ घेतलीच पाहिजे, घेणं गरजेचंच आहे की नाही, असं बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न हा येत असतो. तर मग या प्रश्नाचं निरसन करण्यासाठी जो आहे आपला आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपलं काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. आता मगाशी आपण जसं म्हटलं की कोणी पानगळ घेतली पाहिजे, कोणी पानगळ न घेतली पाहिजे, तर यातला पहिला पॅरामीटर जो येतो तर तो आपली बाग किती प्रमाणामध्ये ताणावर आहे याच्यानुसार आपण पानगळीचं नियोजन ठरवलं पाहिजे. म्हणजे आता जर ही आपण बाग बघितली, ही आरक्ता व्हरायटीची बाग आहे, अजून हिची छाटणी बाकी आहे, ह्या बागेला 100% कॅनोपी आहे. मग या ठिकाणी काय होतं की जर पाऊस जरी झाला तरी अशी म्हणजे जागा बागेला नाही की जिथून चौकी निघेल. म्हणजे आता ऑलरेडी याच्यावर बागेवर कॅनोपी आहे, त्याच्यामुळे हे पानं गळून लगेच त्या ठिकाणी नवीन चौकी निघेल, नवीन फूल निघेल अशी शक्यता जी आहे या बागेमध्ये अजिबात नाही. म्हणून पानगळ जे आहे या बागेला घेणं जे आहे अजिबात गरजेचं नाही. म्हणजे ही बागेची पाने जे आहे अजून कोवळी आहेत, यांच्यावर अजून ड्रेस्टिंगमधले आपले स्प्रे चालू आहे, स्टोरेजचे स्प्रे चालू आहे, यांची छाटणी जी आहे अजून बाकी आहे. आणि मुख्य जे मी सांगितलं की या बागेला जे आहे अजून पानं जे आहे हे चांगल्या पद्धतीमध्ये आहे, म्हणून हे पानं या ठिकाणावरून पावसाने गळतील आणि मग त्या ठिकाणावरून नवी चौकी निघेल, नवीन फूल निघेल अशी शक्यता जी आहे ही अजिबात या ठिकाणी नाही. म्हणून ह्या कंडिशनमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांच्या बागा असतील की 100% कॅनोपी जे आहे किंवा 80-90% कॅनोपी जे आहे ह्या बागेंवर आहे, तर मग या शेतकऱ्यांनी पानगळीसाठी घाई करण्याची अजिबात गरज नाही. कारण आपली बाग लीक होण्याचे चान्सेसच नाही. म्हणजे लीक होण्यासाठी तिला नवीन चौकी फुटण्यासाठी जागा जी आहे ही झाडावर अजिबात त्या ठिकाणी नाही. म्हणून या शेतकऱ्यांनी पानगळीसाठी थांबलं तरी काही त्या ठिकाणी हरकत नाही. म्हणजे जास्त प्रमाणामध्ये जरी पाऊस झाला तरी या बागेमध्ये चौकी निघण्याचे चान्सेस जे आहे हे फार कमी प्रमाणामध्ये राहतात. मग आता ह्या ज्या शेतकऱ्यांच्या बागा ह्या स्टेजमध्ये आहेत, ज्यांना आणखी पानगळीसाठी किमान एक 20 ते 25 दिवस बाकी आहेत, म्हणजे छाटणी व्हायला एक साधारणतः 5-7 दिवस आपण पकडून चालू, त्यानंतर खड्डे वगैरे घेणं बाकी असेल, खत वगैरे भरणं बाकी असेल, तर मग या कामासाठी बऱ्यापैकी दिवस त्या ठिकाणी जातात. म्हणून ह्या बागा ज्या आहे हे पानगळीसाठी थांबू शकतात. आता यांनी काम काय केलं पाहिजे, तर यांनी पहिल्यांदा स्टोरेजचे जे काही स्प्रे त्या ठिकाणी बाकी असतील तर ते स्टोरेजचे स्प्रे घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर यांनी काय करणं गरजेचं आहे की हे बेड फोडून घेणं गरजेचं आहे. म्हणजे बेड फोडलं, मुळी तोडली तर मग काय होणार आहे, फक्त बेड फोडायचे आहे, मुळी त्या ठिकाणी तोडायची आहे. लगेच शेणखत भरण्याची गरज या बागेला नाही. लगेच शेणखत का बरं आपण भरू नका सांगतो, तर ज्यावेळेस आपली मुळी तोडली जाईल तर त्यावेळेस बागेला ताण त्या ठिकाणी बसणार आहे. दुसरं असं की मुळी तोडल्यानंतर यदाकदाचित परत एखादा पाऊस जर झाला आणि जर शेणखत आपण त्या ठिकाणी टाकलेलं असेल तर मग मुळीला जो आहे त्या ठिकाणी बाग जी आहे पुन्हा हिरवीगार होण्याची शक्यता जी आहे त्या ठिकाणी राहील. म्हणून फक्त खड्डे घेऊन मुळी तोडलेली योग्य राहील, त्यामध्ये शेणखत न घातलेले योग्य. आता दुसरं असं की छाटणी जी आहे वेळेवर होणं गरजेचं आहे या बागेमध्ये. पहिलं काम मी सांगितलं तसं की स्टोरेजचे स्प्रे होणं गरजेचं आहे. दुसरं जे आहे बेड फोडून जर आपल्याला लगेचच पानगळीचं नियोजन असेल तर मग तुम्ही शेणखत टाकू शकता. जर पानगळ आणखी तुम्हाला लेट करायची असेल तर मग पानगळीच्या किमान एक 5-7 दिवस आधी जे आहे बागेला शेणखत भरणं गरजेचं आहे. आणि मग छाटणी वगैरे करून जे आहे पहिलं पाणी शेणखत बेसल डोस त्यावर टाकून माती वगैरे लावून मग पहिलं पाणी जे आहे त्या बागेमध्ये त्या खतावर वगैरे सोडणं गरजेचं आहे. आता दुसरी कंडिशन या ठिकाणी असं असू शकते की बाग जी आहे ही ताण कालावधीमध्ये आहे. बागेचं एक 20-30% जे आहे बागेला बागेची कॅनोपी जी आहे त्या ठिकाणी गेलेली आहे, म्हणजे पानं जे आहे खाली पडलेले आहे आणि नंतर पाऊस झाल्यानंतर एक 20-30% जे आहे नवीन चौकी त्या ठिकाणी निघण्याची शक्यता आहे आणि त्यातून फुल निघण्याची शक्यता आहे. तर मग अशा वेळेस जे आहे आपण बघायचं आहे की आपलं काम कोणतं बाकी आहे. म्हणजे जर छाटणी बाकी असेल, तुमचं खत टाकणं बाकी असेल तर मग तुम्ही त्यावेळेस थोडंसं थांबू शकता. 10-20% बाग लीक झाली म्हणजे काही त्या ठिकाणी जास्त फरक पडत नाही. पण जर आपली बाग 30-40%हून अधिक प्रमाणामध्ये जर त्या ठिकाणी लीक होत असेल तर मग या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घेणं गरजेचं असतं की मुख्यत्वे आता ही या रक्ताची बाग आहे, पण सेंद्रियमध्ये आपण धरूयात की जी जाड जाड काडी असते, मोठी काडी आहे, पेन्सिल काडी आहे, तर त्या ठिकाणी चे पानं जे आहे पहिल्यांदा गळले जातात आणि मग त्या ठिकाणावरून बाग लीक होण्याची शक्यता असते. मग त्या ठिकाणचे पानं गळून गेले, आपण पानगळीसाठी लेट केलं तर मुख्य जे मोठं मोठं फळ सेट होणार असतं किंवा ज्या फळाची साईज होणार असते, ज्या काडीवरच्या फळाची साईज होणार असते, तर ती काडी ऑलरेडी लीक झालेली असते, त्यातून फूल जे आहे हे बाहेर पडलेलं असतं आणि ते जर खराब झालं तर मग नंतर राहिलेलं जे काय आहे ते वरती जास्त प्रमाणामध्ये फूल लागणार आहे आणि त्याची साईज आपल्याला माहीतच आहे की कमी प्रमाणामध्ये जेवढे जास्त शेंड्याला फळ लागतं तर तिथे कमी प्रमाणामध्ये जे आहे फळाची साईज त्या ठिकाणी होत असते. म्हणून एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की ज्यांच्या कडे एक 10-20% लीक झालेले असतील तर ठीक आहे, त्यांनी पानगळीसाठी थोडं थांबलं तर हरकत नाही. पण जर 30-40%हून अधिक प्रमाणामध्ये जर बागेला नवीन कॅनोपी फुटत असेल आणि 30-40%हून जुनी काडी, जुन्या काडीवर ती कॅनोपी ती चौकी जर फुटत असेल तर मग शक्यतो आपण पानगळ करून घेतलेली योग्य राहील. जर आपण त्या ठिकाणी पानगळ घेतली नाही आणि जुन्या काडीवर जे आहे चौकी निघून फूल त्या ठिकाणी सेट झालं आणि ते खराब झालं आणि नंतर आपण पानगळ घेतली तर त्या ठिकाणी नंतर फूल लागण्याचे चान्सेस जे आहे फार कमी प्रमाणामध्ये राहत असतात. म्हणून 30-40%हून अधिक प्रमाणामध्ये लीक बाग झाल्यानंतर लीक होण्याचे चान्सेस जर त्या ठिकाणी असतील तर मग शक्यतो लगेचच पानगळ घेतलेली योग्य राहील. आत्ता बऱ्याच वेळा असं होतं की एवढ्या जास्त प्रमाणामध्ये ताण जो आहे ह्या दिवसांमध्ये बसत नाही. म्हणजे आंबे बहारामधल्या जर आपण बाग पकडल्या तर मग त्या ठिकाणी आपण बघू शकतो की बागेला बऱ्यापैकी पिवळेपणा त्या ठिकाणी आलेला असतो. नॅचरली बाग जास्त प्रमाणामध्ये ताणावर आलेली असते कारण ऊन तेवढ्या प्रमाणामध्ये असतं. आता ह्या दिवसांमध्ये एवढ्या प्रमाणामध्ये बागेला ताण जो आहे हा क्वचितच बसलेला असतो. जास्तीत जास्त बागा ज्या आहे मी सांगितलं तर ह्या कंडिशनमध्ये आहे, म्हणजे जास्तीत जास्त 80-90% कॅनोपी जी आहे बागेवर आहे, 10-20% पानगळ बऱ्याच ठिकाणी झालेले आहे. म्हणून आता जे अर्ली आंबे बहार धरणार आहेत तर त्या बागेंमध्ये मला वाटत नाही की लगेच पाऊस झाला म्हणून पानगळ घेण्याची गरज आहे. पण ज्यांच्या बागा अगदी आंबे बहारासारख्या स्ट्रेसवर जास्त प्रमाणामध्ये आलेल्या असतील, कदाचित मातीनुसार वगैरे ताण जो आहे कदाचित काही ठिकाणी जास्त बसलेला असू शकतो. पण मग अशा वेळेस जर तिथे 30-40%हून अधिक पानगळ होण्याची शक्यता असेल तर मग 30-40%हून नवीन कॅनोपी निघण्याची शक्यता असेल तर मग त्यांनी जे आहे पानगळ लवकरात लवकर घेतलेली योग्य राहील. बाकीचे जे शेतकरी आहेत तर त्यांनी थांबलेलं त्या ठिकाणी योग्य. सारांश जर या व्हिडिओचा सांगायचा ठरला तर बऱ्यापैकी आत्ताच्या ज्या बागा विश्रांती काळामध्ये आहे किंवा ताण कालावधीमध्ये आहे तर त्यांना बऱ्यापैकी अशी कॅनोपी आहे की हिरवेगार झाडं अनेक ठिकाणी आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या अजून छाटणी बाकी आहे, बऱ्यापैकी बागांना अजून ताण जो आहे त्या प्रमाणामध्ये बसलेला नाही. शेतकरी मुळी तोडून किंवा मग वरती जे आपले रेस्ट पिरियडमधले स्प्रे चालू आहे तर त्या माध्यमातून बागेला ताण बसवत आहे. मग अशा वेळेस एखादा अवकाळी पाऊस झाला तर मग त्या ठिकाणी नाही किंवा जास्त प्रमाणामध्ये घाबरण्याची गरज त्या ठिकाणी नाही, कारण कॅनोपी जर एवढ्या प्रमाणामध्ये असेल तर बागा लीक होण्याचे चान्सेस अजिबातच नाही, म्हणजे नवीन कॅनोपी फुटायला जागाच नाही. पण काही ठिकाणी असं असू शकतं की ही जशी बाग हिरवीगार जसे तसे काही ठिकाणी नॅचरली ताण त्या बागेला बसलेला असू शकतो, 30-40%पर्यंत पानगळीच्या आधी झालेले असू शकते. पण ह्या दिवसांमध्ये शक्यतो अशा बाग क्वचितच दिसतात. ज्यावेळेस फेब्रुवारी मार्चमध्ये आपल्या बागेचे पानगळी असतात तर त्यावेळेस ती कंडिशन असते की बागा बऱ्यापैकी ताणावर असतात. मग अशा वेळेस पाऊस झाला, अवकाळी पाऊस झाला तर बाग लीक होण्याचे चान्सेस त्या ठिकाणी अधिक प्रमाणामध्ये राहतात. मग लगेचच पानगळ त्या ठिकाणी घ्यायला लागते. म्हणजे आपली छाटणी बाकी असेल तरी किंवा आपलं शेणखत वगैरे भरायचे बाकी असेल तरी आपल्याला जे आहे लवकरात लवकर पानगळ त्या ठिकाणी घ्यायला लागते. पण या दिवसांमध्ये जे आहे लवकरात म्हणजे पानगळीसाठी लगेच काही घाई करण्याची गरज त्या ठिकाणी वाटत नाही. पावसामुळे लगेचच बागा आपल्या लीक होतील किंवा बागेचं ताण तुटेल, बागेला नवीन फूल निघेल अशी कंडिशन जे आहे फार क्वचित त्या ठिकाणी असते. म्हणून आपल्या बागेची कंडिशन जशी असेल तर त्यानुसार पानगळ केलेली पानगळीचा निर्णय घेतलेला योग्य राहील. अवकाळी पाऊस झाला म्हणून लगेचच पानगळ घेण्याची घाई जी आहे त्या ठिकाणी करू नका. जेवढं बागेचे कामं राहिलेले असतील, आपले स्टोरेजचे स्प्रे बाकी असतील, आपली छाटणी बाकी असतील, शेणखत वगैरे भरणं बाकी असेल, तर या सर्व गोष्टी उरकून घ्या आणि नंतर पानगळ करा. ज्यांच्या बागा 30-40%हून अधिक प्रमाणामध्ये लीक होण्याचे चान्सेस असतील तर त्यांनीच फक्त पानगळीचा निर्णय घ्या. धन्यवाद.